नमस्कार मित्रांनो, मी रवी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. G M C नांदेडची ज्यांची ज्यांची एक्झाम झाली होती त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे मित्रांनो, कारण G M C नांदेडची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख आलेली आहे आणि ही तारीख आहे आठ एक दोन हजार सव्वीस ते बारा एक दोन हजार सव्वीसपर्यंत. या कालावधीमध्ये तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि हे व्हेरिफिकेशन होणार आहे मुख्य प्रशासकीय कार्यालय, महाविद्यालय विभाग, विष्णुपुरी, नांदेड येथे होणार आहे. तर मित्रांनो, या भरतीसाठी तुम्ही जे जे डॉक्युमेंट अपलोड केले ते caste, non creamy layer, caste validity valid असणे आवश्यक आहे. तसेच त्यासोबतच तुमच्याकडे या डॉक्युमेंटची सर्व तीन सेट असणे गरजेचे असतात, जे तुम्ही कलर किंवा ब्लॅक झेरॉक्समध्येही घेऊन जाऊ शकतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला या भरतीचे अजून डिटेल्स पाहिजे असेल तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेली, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.